palghar जिल्ह्यातील मनोर येथे हिंदू नववर्षाची स्वागत यात्रा अतिजल्लोषात संपन्न झाली. रविवार दिनांक 30 मार्च रविवार रोजी चैत्रशुद्ध प्रतिपदा श्री शालिवाहन शके 1947 हिंदू नववर्ष व gudi padwa निमित्त हिंदू नववर्षाची स्वागत करिता शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. सदर शोभायात्रेत ढोल तासे पथक व पारंपरिक वेशभूषातील स्त्रिया व पुरुष तसेच तरुणांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला होता. हिंदू नववर्षाचे स्वागत करताना आयोजकांनी व भाविकांनी संकल्प केला की आपल्या प्रिय मातृभूमीचेच म्हणजेच भारत माताची एकता व अखंडता यांच्या संरक्षणासाठी आणि आपल्या पवित्र हिंदू धर्मातील व संस्कृतीतील गोमाता मंदिर यासारख्या श्रद्धेय गोष्टीच्या व माता भगिनींच्या संरक्षणासाठी मी कटिबद्ध आहे. प्रत्येक हिंदू बंधू भगिनींचा धार्मिक संरक्षणासाठी मी प्रयत्न करेन. परमेश्वराने माझ्या संकल्प पूर्ण करण्यासाठी शक्ती व भक्ती मला द्यावी असा संकल्प करत गर्व से कहो हम हिंदू है, सनातन हिंदू धर्म की जय, हिंदू नववर्षाचे स्वागत आहे. अशा जल्लोषात मनोर येथील शंकर मंदिर सभागृहापासून सायंकाळी 5 वाजता हिंदू नववर्ष स्वागत यात्राची सुरुवात होऊन रात्री 10 वाजता मनोर परिसरातून मिरवणूक निघून रात्री 10 वाजता शंकर मंदिर सभागृह मनोर येथे समारोप झाला. मनोर येथील हिंदुत्ववादी संघटना, राजकीय पक्ष, सामाजिक कार्यकर्ते, महिला, तरुण वर्ग हिंदू नववर्षाच्या स्वागतासाठी मोठ्या संख्येने सहभागी होते. मिरवणुकीत JCBद्वारे फुलांची उधळण करत ढोल ताशांच्या वाद्यात अतिउत्साहात शांततामय मार्गाने मिरवणूक संपन्न झाली. मनोर पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.